नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईमध्ये पदाधिकारी मेळाव्याला शिवसैनिकांची तुफान गर्दी. वरळीच्या एन एस सी आय डोममध्ये शिवसैनिकांचा महासागर. काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण कमालीचे तापले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपल्या शक्ती प्रदर्शनाने विरोधकांना जोरदार इशारा दिला आहे. दोन दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशनाची सांगता होताच संपूर्ण महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या आणि प्रत्येक पक्ष पक्षबांधणीसाठी कामाला लागला. त्यात मुंबई आणि शिवसेना याची प्रचिती वरळीतील पदाधिकारी मेळाव्यावरून दिसून आली. मुंबई महापालिकेवर गेल्या अनेक दशकांपासून शिवसेनेची सत्ता आहे. मात्र शिवसेनेत झालेल्या बंडखोरीमुळे आमदार जरी वेगळे झाले असले तरी शिवसैनिक मात्र तोच असणार आहे आणि या शिवसैनिकांनी महापालिका निवडणुकीत आपली ताकद दाखवून द्यावी आणि विरोधकांना चपराक द्यावी अशी ही मुंबईच्या अस्तित्वाची लढाई आहे. मुंबईच्या कानाकोपऱ्यातून, उपनगरातून, चाळीचाळीतून वरळीच्या दिशेने आलेल्या शिवसैनिकांची तुफान गर्दी पाहून शिवसेना आजही मोठ्या ताकदीने उभी आहे. ही केवळ गर्दी नव्हती तर मुंबईवर आपले वर्चस्व अबाधित राखण्यासाठी शिवसैनिकांनी दिलेली ही एक वज्रमूठ होती. युवा सेना प्रमुख यांनी आपल्या वरळीतील मतदारसंघात पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना हा मेळावा नसून हा विजयाचा संकल्प आहे. गद्दारांना जागा दाखवण्याची वेळ आली आहे. मुंबईवर डोळा ठेवणाऱ्यांचे डोळे काढण्याची ताकद या भगव्या झेंड्यात आहे, अशा शब्दात त्यांनी कार्यकर्त्यांचे चैतन्य फुंकले. या मेळाव्यातील तुफान गर्दीने राजकीय विश्लेषकांचे लक्ष वेधून घेतले. गेल्या काही काळात पक्षांतर्गत फुटीनंतर शिवसेनेची ताकद कमी झाली आहे असा दावा करणाऱ्या विरोधकांसाठी ही गर्दी एक मोठे उत्तर मानले जात आहे. आजही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असलेली सहानुभूती आणि निष्ठा या मेळाव्याच्या निमित्ताने अधोरेखित झाली आहे.